स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, तर स्वप्नांना जिंकाय जिंकायला यशाचे बळ लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, तर त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. आदरणीय गुरुजनवर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आषाढ शुद्ध पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्येच सगळं समावलेलं आहे. गुरु या शब्दामध्येच सगळं सामावलेलं आहे. गुरु हे गुरूंना नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. गुरुं गुरूंना ज्याने ज्या शिष्याने देवतुल्य मानले आहे त्याने यशाचे अनेक उदाहरणे गुरूंना ज्याने देवतुल्य मानले आहे, ज्या शिष्याने देवतुल्य मानले आहे त्याने यशाची शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसून येतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय आयुष्यात तर माणूस काहीच करू शकत नाही. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुच देतात. गुरु परमात्मा परेशो ऐसा ज्यांचा दृढ विश्वासो, याप्रमाणे आपले गुरुच असतात. प्रत्येक विद्या, कला, शास्त्र, संगीत या निर्मितीमध्ये गुरु व शिष्याची मोठी परंपरा दिसून येते. मित्रांनो, गुरु आणि शिष्याचे हे नाते केवळ शिक्षणापुरतेच नसते, तर ते शिष्याच्या मनातील गोंधळ दूर करणाऱ्या व समाजाला सकारात्मक दिशा दाखवणारे आपले गुरुच असतात. आपले गुरुच असतात. शेवटी मी एवढेच म्हणेन की आयुष्य जगत असताना गुरूंनी शिकवलेले सदाचरण आपण कायम लक्षात ठेवायला हवे आणि पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायला हवे. हेच आपल्या गुरूंची गुरूंच्या चरणी आपली खरी गुरुदक्षिणा ठरेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.